Hey guys, welcome to my channel. So आज मी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझे फेवरेट्स, माझे ऑब्सेशन्स जे मी अ, पूर्ण या जुलै महिन्यामध्ये यूज केले आहेत, जून आणि जुलैमध्ये. आणि काही ह्याच्यात न्यू प्रोडक्ट्स आहेत जे मी अ, खरेदी केलेत आणि ते मला प्रचंड आवडलेत. सो बघूयात कुठले कुठले प्रोडक्ट आहेत, अ, काय काय प्रोडक्ट आहेत. आणि व्हिडिओला पुढे जाण्याच्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा. सो आपली जी फॅमिली आहे ती अजून छान मोठी होईल आणि मी असे छान छान makeup व्हिडिओज किंवा ट्रॅव्हल व्हिडिओज, व्लॉग्स, मजा मस्ती असे खूप सारे व्हिडिओज तुमच्यासोबत घेऊन येत असते. अ, तुम्हाला जर या व्हिडिओजमध्ये थोडंसं जर इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सो हे आहेत ते प्रोडक्ट्स जे मी आज तुम्हाला सांगणार आहे अ, की मला हे का आवडतात, कशासाठी आवडतात, ह्याच्यातले कुठले मी न्यू परचेस केलेले आहेत. सो सगळे प्रोडक्ट्स वन बाय वन मी तुम्हाला दाखवते आणि तेच अ, वापरून आपण हा एक जो एक लुक आहे तो क्रिएट केलेला आहे. सो साईड बाय साईड त्याचा डेमो सुद्धा मी तुम्हाला देणारच आहे. सो सगळ्यात पहिलं जे प्रोडक्ट आहे आपलं ते आहे फाउंडेशन. सो हे आहे मार्सचं foundation, high coverage plus prepared specially for Indian skin type. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हाय कव्हरेज, येस, हे छान कव्हरेज देतं तुम्हाला. आणि ह्याच्यात जो माझा शेड आहे तो आहे झिरो फाईव्ह. ह्याची जी कॉस्टिंग आहे ही तुम्हाला थ्री फिफ्टी फाईव्ह ते थ्री नाईन्टी नाईन मध्ये तुम्हाला अमेझॉनला मिळून जातं. जर तुम्हाला ह्याच्यात तुमचा परफेक्ट मॅच मिळाला तर सगळ्यात बेस्ट गोष्ट तुमच्या आयुष्यात आली असं समजून जा. इतकं छान फाउंडेशन आहे हे. सगळ्यात पहिलं म्हणजे ह्याचा जो फॉर्म्युला आहे तो प्रचंड क्रीमी आहे, इझिली ब्लेंड होतो, फुल कव्हरेज देतो आणि बिलकुल सुद्धा क्रॅकी ग्रीझी नाही करत तुमच्या फेसला. एकदम मॅट फिनिश पण नाही देत आणि एकदम चिपचिप पण नाही देत. मीडियम क्वालिटी आहे याची आणि फाउंडेशन जबरदस्त आहे. मी ह्याला कम्पेअर केलंय मेबलिनचं super matte long stay foundation आहे त्याच्यासोबत मी दोघांना कम्पेअर केलंय. झिरो फाय हा शेड माझा परफेक्ट मॅच आहे. सो मेबलिन मध्ये मी टू ट्वेंटी बेज हा शेड वापरते. जर तुम्ही त्या शेडचे असाल तर तुम्ही झिरो फाईव्ह बेज साठी जाऊ शकता. सो त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, बट बेस्ट प्रोडक्ट आहे हे. इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये सगळे मेन्शन केलेले आहेत तुम्हाला बॅकच्या साईडला. फॉर्टी एम एलचं प्रोडक्ट मिळतं तुम्हाला आणि छान अशी फ्रॉस्टिंगची बॉटल मिळते ज्याच्यात तुम्हाला पंप पॅकेजिंग दिलेलं आहे. तुम्ही जर रोज रोज makeup करत नसाल तर ही बॉटल तुम्हाला वर्षानुवर्ष जाणार आहे. आणि हे फाउंडेशन वापरल्यावरती तुम्हाला ना कन्सिलरची गरज लागणार आहे ना डार्क स्पॉट हाईड करायला काही वेगळ्या गोष्ट वापरायला लागणार आहे, कारण ह्याचं कव्हरेज प्रचंड सुंदर आहे. सो मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन. आणि थ्रू आउट टू मंथ्स मी जेव्हापासून हे परचेस केलं तेव्हापासून मी हेच फाउंडेशन सगळीकडे वापरते.
लग्न असू दे, पूजा असू दे, काही असू दे, कुठेही जायचं असेल, मला जर थोडासा makeup करायचा असेल तर मी हेच फाउंडेशन यूज करते. आणि जर छान असा लुमी इफेक्ट मला हवा असेल तर ह्याच्यात मी थोडासा मॉइश्चरायझर मिक्स करते किंवा कुठलीही लुमी क्रीम, जसं की एनवायबीची लुमी क्रीम खूप छान आहे, ती मी ह्याच्यात मिक्स करून वापरते. पण हे तुम्ही असंच सुद्धा छान एक मॅट फिनिशसाठी वापरू शकता. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे ते आहे कन्सिलर. सध्या प्रचंड पॉप्युलर होतं हे कन्सिलर. ते आहे मेबलिनचा Insta Age Rewind Eraser multi use concealer. By the way, ह्याच्यामध्ये भरपूर सारे शेड्स येतात. माझा जो शेड आहे ह्याच्यामध्ये तो आहे वन थर्टी मीडियम. हा थोडासा थोडासा मला वाईट वाटतो माझ्या स्किनवरती, पण इतका काही फरक नाही पडत. बऱ्यापैकी मी त्याला मॅनेज करू शकते किंवा मी दुसऱ्या ह्याच्यासोबत सुद्धा ह्याला मिक्स करू शकते. पण इतका छान आणि क्रीमी फॉर्म्युला आहे ह्याचा. अजिबात तुमचा जो बेस आहे तो केकी नाही करत. जर तुम्हाला रेग्युलर बेसला फाउंडेशन वापरायला आवडत नाहीये, मला फक्त कन्सिलर वापरायचं आहे, भाई हे तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर आहे. साडेपाचशे ते सहाशे रुपयामध्ये तुम्हाला अमेझॉनला हे मिळून जातं आणि ह्याचे प्रचंड छान छान उपयोग आहे. तुम्ही फक्त डार्क स्पॉट हाईड करायचं असेल फक्त तेवढ्या जागेवर लावा, ब्लेंड करा आणि you R done. आणि ह्याच्या सिक्स्टी एम एलचं प्रोडक्ट तुम्हाला मिळतं. ह्याची पॅकेजिंग थोडीशी प्रॉब्लेमॅटिक आहे because तुम्हाला असं करून हे प्रोडक्ट काढायला लागतं. वरती स्पंज आहे, बऱ्यापैकी जे प्रोडक्ट आहे ते तसंच राहतं. आणि तुम्ही बघू शकता हा जो स्किन टोन आहे तो थोडासा, मला असं वाटतं जर एक अजून थोडासा टोन डार्क असता तर माझ्या स्किनला एकदमच मॅच झाला असता तो. बट ठीक आहे, ब्राईटनिंग इफेक्टसाठी मी हे यूज करते आणि बेस्ट कन्सिलर आहे असं मला वाटतं. जर तुम्हाला आता काही नवीन कन्सिलर विकत घ्यायचं असेल तर ह्याच्यासारखी बेस्ट गोष्ट नाहीये. पॅकेजिंगमध्ये थोडासा मार खाल्लाय बट it's okay. बाकीच्या गोष्टी, एखादी गोष्ट तुम्ही निग्लेक्ट करू शकता कारण प्रोडक्ट क्वालिटी जबरदस्त आहे. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे ते आहे टिप्सी ब्युटीचं स्किन कुशन ब्लश शिमर. ह्याच्यात माझा जो शेड आहे तो आहे स्ट्रॉबेरी शॅम्पियन. हे प्रोडक्ट थोडंसं कॉस्टली आहे, तुम्हाला अमेझॉनला हजार ते बाराशे रुपयामध्ये मिळतं. पण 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 सिरियसली बेस्ट प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला रेग्युलरला छान अशी शायनी स्किन कॅरी करायला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि मी जेव्हापासून ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट केली आहे तेव्हापासून मी प्रचंड खुश आहे, कारण मला हे प्रोडक्ट प्रचंड आवडलंय. कधी कधी काय होतं ना, तुम्ही जेव्हा ब्लश लावता ना खूप सारं तेव्हा जरी तुम्ही कमी प्रमाणात जरी वापरलं ब्लश, थोडं नॅचरल कितीही ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ब्लश हे ब्लश दिसून येतच येतं. अगदीच कोणी पहाडी गर्ल वगैरे असेल तर त्यांच्यावरती ते चांगलं दिसतं असं मला वाटतं. सो हे जे टिप्सी ब्युटीचं ब्लश आहे ह्याची जी शेड आहे ही इतकी लाईट आहे, मी तुम्हाला इथे स्वॉच करून दाखवते. सी, खूप लाईट आहे आणि एक छान शाईन आहे त्याला. आणि ह्याच्यात कुठलेही असे चमक धमकवाले पार्टिकल्स नाही आहेत, एकदम फाईनली मेल्ट शिमर आहे याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती लावता तेव्हा असं वाटतं तुम्ही विदिन ग्लो करता. तुम्ही बघताय ट्रायऑन मध्ये की मी इतकं छान ते पसरवतंय पसरवलंय माझ्या स्किनवरती. बाय the way, ह्याच्या आधी माझं स्किन माझा जो चेहरा आहे तो मी पावडर केला होता आणि त्याच्यानंतर मी हे ब्लेंड करते, तरी सुद्धा हे खूप सुंदर पद्धतीने ब्लेंड होतं आणि तुम्हाला ब्रश वगैरेची पण गरज नाहीये. डिरेक्टली तुम्ही बोटांच्या साह्याने हे छान पद्धतीने ब्लेंड करू शकता आणि ह्याच्यात अजिबात कुठल्याही प्रकारची चकमकी नाहीये. सो तुमची जी स्किन आहे ती विदिन ग्लो करते, आतून ग्लो करते असं वाटतंय. आणि ह्याचा जो शेड आहे तो ब्लशसाठी परफेक्ट आहे, कारण रोज रोज जेव्हा तुम्ही ब्लश लावता तेव्हा ते कळून येतं आणि अशा पद्धतीचा जर कलर असेल आणि एक शाईन येते तर मग ते असं वाटतच नाही की काही तुम्ही अप्लाय केलं किंवा म्हणजे अगदीच फेक ब्लश लावलाय असं इफेक्ट येत नाही. हा माझा हे माझं मत आहे, लोकांचं मत I don't know, but मला हे जे ब्लश आहे हे प्रचंड आवडलंय. ऑइली स्किनसाठी सुद्धा हे वापरू शकता, कारण माझी पर्सनली ऑइली स्किन आहे, बट मला ह्याचा काहीही दुरुपयोग झालेला नाहीये. सो टिप्सी ब्युटीचं हे skin cushion blush shimmer strawberry champagne colour मध्ये तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात मॅट फिनिश मध्ये सुद्धा येतं आणि कॉन्टोर साठी एक शेड पण येतो ब्राऊन कलर मध्ये. तुम्हाला जो कलर हवाय तो तुम्ही घेऊ शकता, तुमच्या मनावरती आहे. बट मी सजेस्ट करेन की तुम्ही ह्या शेडसाठी नक्की जा. जर तुम्ही माझ्या स्किन टोनचे असाल किंवा माझ्यापेक्षा फेअर असाल तर हा शेड तुमच्यासाठी बेस्टच आहे, तुम्हाला बाकी काही लावायची गरज लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या प्रोडक्टचं कम्पॅरिझन शार्लेट टिलबरी सोबत होतंय. ऑब्व्हियसली मी ते नाही वापरलंय आणि वापरेन इतक्या लवकर असं मला वाटत पण नाही, पण ते कसं आहे त्याची मला आयडिया नाहीये. लोक त्याचं खूप हाईप करतायत की सेम सेम आहे, सेम सेम आहे, असेलही, बट मला हे खूप आवडलंय. सो जर तुम्हाला आता काही ब्लश वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही ह्याच्यासाठी नक्की जाऊ शकता. सो महागातलं प्रोडक्ट झालंय, मी बाजूला टाकलंय. तर आपण आता जाऊया अफोर्डेबल कॅटेगरीमध्ये. अफोर्डेबल कॅटेगरीमध्ये नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे जे माझं पर्सनली सध्याचं प्रचंड फेवरेट असं झालेलं आहे ते आहे मार्सचं डबल ट्रबल मस्कारा. पहिलं तर याची पॅकेजिंग इतकी सुंदर, इतकी लक्झुरियस पॅकेजिंग आहे याची. खूप असं छान वाटतं जेव्हा तुम्ही कॅरी करता तुमच्या बॅगमध्ये. वाटत नाही की हे इतकं स्वस्त आहे की दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये हे तुम्हाला अमेझॉनला मिळतं. आणि हा डबल ट्रबल मस्कारा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉल्यूम आणि लेंथ हे दोन्ही गोष्टी मिळतात. सो सगळ्यात पहिलं इथे स्टेप वन इथे लिहिलेलं आहे. सो स्टेप वन साठी तुम्हाला एक छान लेंथनिंग हवी असेल तुमच्या लॅशेसला तर तुम्ही हा यूज करू शकता. ह्याने छान एक लेंथ येते तुमच्या लॅशेसना. आणि जर तुमच्या ज्या लॅशेस आहेत त्या खूपच विरळ आहेत आणि तुम्हाला त्याला छान व्हॉल्युमनाइज दाखवायचं असेल तर त्याच्यासाठी ते स्टेप टू म्हणून दिलेलं आहे. तिथून जर तुम्ही तो मस्कारा ओपन केला तर असा छान बिग वॉन्ट मिळतो, ज्याने तुम्ही तुमच्या लॅश कोट करून व्हॉल्यूम देऊ शकता तुमच्या लॅशला. सो एका प्रोडक्टमध्ये दोन गोष्टी, दोन वॉन्ट तुम्हाला मिळतात आणि सुंदर प्रोडक्ट आहे हे. आणि मेन गोष्ट म्हणजे वॉटरप्रूफ आहे, स्मच प्रूफ आहे, सो पावसाळ्यामध्ये बेस्ट आहे. आणि one point fifteen M L ची क्वांटिटी तुम्हाला मिळते, अमेझॉनला तुम्हाला मिळतं. मार्सचे प्रोडक्ट तर मला कायच बोलायचं आहे, सुंदरच असतात. मार्स, इन्साइट्स, swiss beauty, हा सध्या मार्केट खाल्लंय त्या लोकांनी असं मला वाटतं. सो हे प्रोडक्ट आहे, बेस्ट आहे. मस्कारामध्ये पप्पी. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे आपल्याकडे ते नवीन आहे असं मी नाही म्हणणार, बऱ्यापैकी जुनं आहे, आपण पहिल्यापासून यूज करतो. खूप लोक तर माझ्या मते पहिल्यापासून आतापर्यंत त्याच्यावरच काम चालवत असतील, असे सुद्धा असतील. ते आहे मेबलिनचं कोलोसोल, कोलोसोल कोलोसोलच बोलतात मे बी, असो. मेबलिनचं हे येल्लो कलरचं लायनर, खूप जण असंच बोलतात की भैया वो येल्लो वाला देना, त्यातलं हे लायनर आहे. मेन गोष्ट म्हणजे मी बऱ्याच वर्ष हे वापरलं नव्हतं, मी बाकीचे लायनर्स वापरत होते आणि हे मी आता रिसेंटली परचेस केलं. परचेस केल्यावर मला लक्षात आलं की ह्याचा जो ऍप्लिकेटर आहे हा इतकं सुंदर आहे की त्याने खूप सुंदर प्रकारे तुम्ही कुठल्याही प्रकारचे लायनर लावू शकता. विंग पाहिजे तर विंग लावू शकता, एकदम पातळ पाहिजे तर पातळ लावू शकता, ब्रॉड पाहिजे तर ब्रॉड लावू शकता. आणि ह्याचा जो फॉर्म्युला आहे तो सुद्धा खूप छान आहे, मॅट फिनिश देतो, लॉंग लास्टिंग आहे. खरंच खूप बेस्ट प्रोडक्ट आहे. मला कळत नाही मी का नाही आधी वापरलं हे जे लायनर आहे ते, पण जेव्हापासून घेतलं त्यापासून हे माझं फेवरेट झालेलं आहे आणि मी रोज हेच वापरते ऑफिसला जाताना किंवा कुठेही बाहेर जाताना. थ्री एम एलचं प्रोडक्ट तुम्हाला मिळतं. अमेझॉनला ह्याची प्राइस दीडशे ते दोनशेच्या आतमध्ये तुम्हाला मिळेल. नायका आणि पर्पल दोन्ही गोष्टीवरती तुम्हाला हे अवेलेबल होईलच. makeup कॅटेगरीमध्ये आपलं लास्ट जे प्रोडक्ट आहे, जे माझं ऑब्सेशन ऑब्सेशन आहे सध्याचं, ते आहे लिप ग्लॉस. सो तुम्ही बघता याच्यात कुठल्याही प्रकारची लिपस्टिक नाही आहे ह्यावेळेस, because me lipstick नाही दाखवते तुम्हाला. आहेत फेवरेट लिपस्टिक, नाही असं नाही, होणारच नाही तसं काही, पण लिप ग्लॉस सध्या जास्त ट्रेंडमध्ये आहे. सो लिपस्टिक लावल्याच्या वरती मी एक छान लिप ग्लॉसचा एक शेड लावायला सुरुवात केली आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलं होतं स्विस ब्युटीचं प्लम्पअप वेट ग्लॉस. हे जे वेट ग्लॉस आहे, हे माझा जो शेड आहे ह्याच्यामध्ये तो आहे मॉव मूस. एक छान पिंक शेड आहे आणि ह्याचं पॅकेजिंग इतकं लक्झुरियस आहे. स्विस ब्युटीने सध्या इतकं छान छान प्रोडक्ट्स लॉन्च केले. त्यांच्या सिलेक्ट प्रोडक्ट सुद्धा खूप छान आहेत, त्यांचे क्रेज म्हणून प्रोडक्ट सुद्धा खूप छान होते. सो हे आहे लिप बाम. त्याचा शेड एक छान मॉविश पिंकिश कलर आहे, जो तुम्ही रोजला सुद्धा वापरू शकता. आणि एक गोष्ट आहे, ट्रान्सफर प्रूफ नाही होणार, तुम्हाला सारखं सारखं अप्लाय करायला लागणार, कारण ह्याचं लॉंग लास्टिंग पॉवर तितकी नसते ऑब्व्हियसली, because ती लिप ग्लॉस आहे म्हणून. पण हा कलर पर्टिक्युलरली मला खूप आवडलाय. जर माझ्या शेडचे तुम्ही असाल तर तुम्हाला हे बेस्ट वाटेल. एक छान पिंकी लिप्स जर तुम्हाला आवडत असतील कॅरी करायला, शायनी ग्लॉसी, तर त्याच्यासाठी हे लिप ग्लॉस बेस्ट आहे. आणि ह्याची जी प्राइस आहे ती सुद्धा टू फिफ्टी अराउंड तुम्हाला अमेझॉनला मिळून जाईल. सो तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही लगेच बाय करू शकता. प्रोडक्ट्स डन झालेले आहेत. ह्याच्यानंतर दोन परफ्यूम मी तुम्हाला दाखवणार आहे जे मी या पूर्ण महिन्यामध्ये यूज केले. सो सगळ्यात पहिला जो परफ्यूम आहे तो आहे जस्ट हर्ब्सचा सिल्क अँड स्पाइस म्हणून हा परफ्यूम आहे. छान लक्झरियस पॅकेजिंग आहे. जर तुम्ही बेलाविटाचे छोटे पॅकेट पॅकिंग बघितलं असेल ना परफ्यूमचं, तसंच ह्याचं सुद्धा पॅकिंग आहे. पण ह्याचा जो स्मेल आहे तो खूप असं छान सेन्शुअल बोलू शकतो किंवा चंदनाचं एक हिंट आहे ह्याच्यामध्ये. आणि ऊद ऊद किंवा चंदन आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने हा परफ्यूम आहे. ह्याच्यामध्ये जे नोट्स आहेत ते असे छान मस्की आहेत. ऍक्च्युली मला ना जास्त करून फ्रुटी किंवा सिट्रसी परफ्यूम पेक्षा फ्लावरी, चंदनवाला किंवा असे जे वुडी सेंट्स जे असतात ना ते मला जास्त आवडतात. सो हा त्याच पद्धतीने सेंट आहे. एकदम असा छान असं वाटतं चंदन दरवळतंय, ज्याच्यामध्ये थोडीशी फुलांची हिंट आहे, असं सुंदर असा ह्याचा स्मेल आहे आणि हा मला प्रचंड आवडतो. मी रोजला हा सध्या कॅरी करते. आणि दुसरा जो परफ्यूम आहे आपला, तो परफ्यूम नाहीये, बॉडी मिस्ट आहे. तो आहे यार्डली लंडनचा रोज ब्लॅक करंट. हा मिस्ट आहे, बॉडी मिस्ट आहे. सो सकाळ सकाळी तुम्ही तुमच्या बॉडीवरती हा स्प्रे करून जाऊ शकता. ह्याचा जो सेंट आहे ना, ह्याच्यावर थोडीशी लिचीची हिंट आहे, थोडी थोडस फ्लावरी रोजी ब्लॅक करंट सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. सो परफ्यूम एक्सप्लेन करण्यात मी एक्सपर्ट नाहीये, बट हा मला हा परफ्यूम आवडतो. एवढं सांगू शकते की मला खूप हार्श आणि डोकं दुखणारे परफ्यूम नाही आवडत. मला एक माइल्ड सॉफ्ट जेवढे परफ्यूम असतील तेवढे मला आवडतात आणि बऱ्यापैकी लॉंग लास्टिंग आवडतात. हा लॉंग लास्टिंग नाही आहे, तीन ते चार तासांनी तुम्हाला रिअप्लाय करायला लागतो, कारण हा बॉडी मिस्ट आहे. तसंच जस्ट हर्ब्सचा जर तुम्ही बघायला गेला तर हा चार ते पाच तास तुमच्या बॉडीवरती आरामात टिकतो.
सो हे होते माझे दोन बॉडी मिस्ट आणि हे होते माझे सगळे प्रोडक्ट ज्याचे ज्याची मी फॅन होती ह्या दोन महिन्यामध्ये, जे मला प्रचंड आवडले आणि मी ते रेग्युलरली यूज करत होते. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.